नमस्कार मंडळी, मी सुदीप तुमचं स्वागत करतोय एका जनरलच्या व्हिडिओमध्ये. तर आता प्रेक्षकांच्या आग्रहास्तव परत आपण कालच व्हिडिओ टाकले, पण प्रेक्षकांच्या आग्रहास्तव अनेक चांगले कमेंट आले की कॉमेंट्री करा, त्यामुळे आता परत ही व्हिडिओ टाकलोय. तर आता जनरल गट सुटलाय बघा, तर त्यामध्ये एकला लागला हिंदकेसरी हरण्या आणि हिंदकेसरी सांगोल राजा. कारण हरण्या आता मला वाटते तब्बल 4 महिन्यांना पळालता. इकडे आता पलीकडेच डाव्या बाजूला इकडे लागलाय बघा रमेश नानांचा सुलतान आहे उजवीचा आणि डावीचा उमेशदादा पळशी यांचा नागे आहे बैल. त्यामध्ये गाडीवान रावदादा आहेत. तर आता एक नंबरच्या गाडीमध्ये गाडीवान आहेत तुकाराम हुलगे आहेत. उजवीचा आहे शिवाजी मेटकरी साहेब यांचा सांगोला राजा रावसाहेब दादांचा आणि डावीचा आहे संदीप दादा यांचा कोल्हापूर हरण्या. त्यामध्ये गाडीवान आहेत तुकाराम हुलगे. त्या मागं आता रमेश नानांचा उजवीचा सुलतान आहे बघा, पिंपळवाडी एक्सप्रेस सुलतान आणि डावीचा आहे तो उमेशदा पळशी यांचा सरपंच नाग्या. त्यामध्ये गाडीवान रावदादा आहेत. त्याच्या मागच्या बाजूलाच आता हे मोठा बैल पळाला आहे बघा, ह्यो तो बैल आहे खरशिंग नकऱ्या हनुमान शिंदे यांचा आणि त्याच्या बाजूला आहे तो बाज गुंडा गावडे यांचा बैजा आहे बघा. त्यामध्ये गाडीवान आता आपल्याला काय ओळखते का बघूया. तर अशा गाड्या सुटल्यात. तर मित्रांनो, तुमच्या कमेंटला आपण प्रतिसाद देऊन नक्कीच हे व्हिडिओ जरा लेट झाला काही कामानिमित्त. तर आता इथनं पुढं आपण असा प्रयत्न करणार आहे की लाईव्हमध्ये जेव्हा मैदान चालू असते, आता जी शूटिंग जेव्हा चालू असते तेव्हाच आपण तो माईक कनेक्ट करून आपण लाईव्ह कॉमेंट्री करण्याचा प्रयत्न करणार, जेणेकरून त्यामध्ये पब्लिकचं जे काय मागचा दंगा विंगा असतो ते सगळं आपल्याला या व्हिडिओमध्ये ऐकायला मिळणार आहे. तर ह्यामध्ये आपण प्रयत्न करूच तसा. तर आता एकला गेली बघा हरण्यान सांगोला राजाची गाडी, तुकाराम गाडीत आहेत. तर दोनला गेली आता ही उमेदा पैसे यांचा नाग्या आणि सुलतान. त्याच्यानंतर गेला नकऱ्या खरशिंग नकऱ्या. त्याच्यानंतरची जी गाडी गेली बघा विजू खांडेकर गाडी आणाल ती ती गाडी होती थांबा बघूया, प्रकाश गुटुगडे घेरडी बच्चा आणि बिरा गुटुगडे यांचा घेरडी हरण्या. ती घेरडीची गाडी होती, विजू खांडेकर गाडी आणाल तर. आणि त्याच्यानंतरची गाडी होती बघा ती वरंगी पाडळीचा हरण्या आणि इचलकरंजी चिमण्या अशी गाडी होती. त्यातलं गाडीवान का आपल्याला ओळखलं नाही, हा माफ करा, अभि बिसे गाडीवान होता. आणि त्याच्या मागच आता 96 रुपये गाडी आणायला लागल्यात. ती रमेश नानांचा राम्या आहे उजवीचा आणि डावीचा सर्किट बैजा घरची जोडणा. तर नानांची सगळ्यात जास्त वेळा घरची जोडणाच पळते, चांगली गाडी पळालती ही पण. तर ह्या गाडीने पण निकाल चांगला नोंदवला. एवढ्या शेवटला गाडी पळालती तरी सगळी गाडी ही दोन झाल्या, तुम्हाला पुढे बघायला मिळालंच. तर 96 रुपयांनी पण प्रयत्न सोडलं नव्हतं. तर आता परत नाही एकदा क्रम सांगतो. तरी आता आपल्या समोर गाडी पाहिल्या 96 रुपया गाडीत आहेत बघा निळा शर्ट ह्यो. तर ती गाडी उजवीचा रमेश नाना यांचा माफ करा सुलतान पुढं गाडी आहे रावदादा आणल्यात. ती राम्या आहे उजवीचा आणि डावीचा सर्किट बैजा. तर त्याच्या पुढं आता गाडी आणायला लागल्यात ती आहे इचलकरंजी चिमण्या आणि वरंगे पाटी हरण्या. गाडीत आहेत अभि बिसे.
त्या पुढं आता विजू खांडेकर होतं. आता ही आहे बघा नाग्याची गाडी, रावदादा गाडी आणायला लागल्यात. उमेशदा यांचा नाग्या होता आणि उजवीचा सुलतान होता, पिंपळवाडी एक्सप्रेस सुलतान. ते आपणच आता पहिल्यांदाच तसं म्हणले. बघूया आता प्रेक्षकांचा प्रतिसाद काय आहे. तर कमेंटमध्ये नक्कीच तुम्ही सांगा. तर 6 गाड्या सुटलेल्या. तर व्हिडिओ टाकायची गडबड असली की आपल्याला कॉमेंट्री करणं शक्य होत नाही, त्यामुळं पहिला व्हिडिओ टाकायच्या गडबडीमुळे आपण कॉमेंट्री केली होती. तर आज आता कॉमेंट्री सकट व्हिडिओ आला आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ. तर आता परत क्रम सांगतो. एकला आता हरण्यान सांगोला राजे गाडी लागल्या सुटल्यापासून आहे अशी. दोनला आता नानांचा सुलतान आहे उजवीचा आणि डावीचा आहे पळशी नाग्या. तीनला आता आहे तो बाज गुंडा गावडे यांचा बैजा आणि खरशिंग नखरे आहे. तर काही गाड्या ओळखल्या नव्हत्या, त्या गाड्या चौकशी करून परत ना आपण त्या व्हिडिओमध्ये घेतल्या, म्हणजे कॉमेंट्रीमध्ये घ्यायला लागलोय. कारण कसं होते, गाड्या काही काही नवीन असतात ज्या जनरलला पळणार असतात, ठरलेल्या गाड्या असतात तर त्या आपल्याला लगेच लक्षात आल्या असत्या, आपण लगेच कॉमेंट्री करून टाकली असती. हे आता नाग्या आणि सुलतान आहे बघा, रावदादा गाड्या आणाल्यात. त्याच्या मागच आहे आता तो खरशिंग नखऱ्या, डावीचा उजवीचा आहे तो खरशिंग नखऱ्या हनुमान शिंदे यांचा, आणि डावीचा आहे तो बाजच आहे बघा गुंडा गावडे यांचा. ही आता गाडी गेली विजू खांडेकर आणायला लागल्या ती घेरडी बच्चा आणि घेरडी हरण्याची, घेरडी बच्चा आणि हरण्याची गाडी गेली ही. आता गाड्या कलरला आल्यात बघा या गाड्या. मैदान एक नंबर झालं, कुठल्याही प्रकारची मेजॉरिटी बॅटरीचा कुठलाही प्रकार घडला नव्हता. अशीच मैदान चांगली व्हावीत. गाड्या आता कलर घेतल्यात, एकला आता हरण्या आणि सांगोलानं कलर घेतलाय, दोनला रावदादांनी कलर घेतलाय. तर रावदा सुलतान आणि नाग्याची गाडी आणायला लागल्यात. तर नाग्या अशोक जंगम साहेब यांचा घेतलेला होता. तर आता एकला आता हा असंच कलर घेऊन हरण्या आणि सांगोला राजा लागलाय. माणसं बुजवायचा प्रयत्न करायला लागल्यात. काय त्याचा काय कधी कधी फरक पडतोय, कधी कधी खोळंबा होते या बुजवण्यामुळं. तर प्रेक्षकांनी पण जरा आजूबाजूला गाड्या बघून मोटरसायकल बघूनच बुजवा, कुठं तर बैलाच्या चाका काय बैला पायाखाली यायचं. ही आता 2 नंबरची गाडी गेली सुलतान आणि नाग्याची. एकला हरण्या सांगोला चाललाय. आता 3ला बघूया कोण आहे. 3ला आता गाडी कुठली पाहायला बघूया. 3ला आता नानांची गाडी आली बघा, दुसरी घरची जोडणा. उजवीचा आहे तो राम्या आणि डावीचा आहे तो सर्किट बैजा. 4ला आता घेरडी बच्चा आणि घेरडी हरणे आलीत. घेरडी बच्चा आणि घेरडी हरणे आलीत, बिरा गोटुगडे आणि प्रकाश गोटुगडे यांची. त्याच्या मागच आता ही गाडी कुठली आहे बघूया. ही आता इचलकरंजी चिमण्या आणि वरंगी पाडळीचा हरण्या आहे. त्यामध्ये गाडीवान आहेत अभिबिसे गाडीवान आहेत. त्याच्या मागच आता ही गाडी आहे बघा, लाल शिंगाची खरशिंग नखऱ्या आणि बाज बैजा आहे. तर गाड्या आता चांगल्या पळायला लागल्यात.
तर मैदान हे अचानक डिक्लेअर झालं होतं, तरी सगळं प्रेक्षकांनी चांगला प्रतिसाद दिलता आणि मैदान सगळं रास झालं होतं. कमिटीने पण चांगलं नियोजन लावलेलं. कुठल्याही प्रकारची मेजॉरिटी, कुठल्याही प्रकारची बॅटरी, काठी, ढकलीचा काही विषयच नव्हता. त्याबद्दल कमिटीचं मनापासून आभार आहे. स्वतः आता इथं पुढं अनिल दादा आहेत बघा पुणेकर, जे पंच कमिटी म्हणून, पंच म्हणून काम बघत होतं. तर आता हाय असं जसं सुटलंय तसं हरण्या एकला लागलाय, ती एकला लागलाय. हरण्या आणि सांगोला राजा आहे, गाडी तुकाराम आहेत. तर व्हिडिओ लवकर टाकायच्यामुळं आपण कॉमेंट्रीचा व्हिडिओ केला नव्हता, पण अनेकांची प्रेक्षकांची कमेंट आल्यामुळं आपण आवर्जून व्हिडिओ करायला लागलोय. तर कमेंट केल्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार आहे. व्हिडिओ जर का लवकर पाहिजे असेल तर कॉमेंट्री ही करणं शक्य होत नाही, घरात येऊनच कॉमेंट्री करायला लागते, या पट्ट्यावर शक्य होत नाही. पण आता आपण चालूमध्ये लाईव्ह कॉमेंट्री करणार आहे पुढल्या मैदानाला कुठल्या, तर सगळी बैलं ओळखीची असली तर, नाहीतर मग एखादा बैल ओळखत नाही, मग तिथं सरळ आपलं टाकायचं की बाबा ह्यो बैल ओळखलं नाही म्हणून, कारण काय काय वेळा नवीन बैल पण जनरलला पळत असतात. तर आता इथनं पुढे लाईव्ह कॉमेंट्री करणार आहे चालू मैदानमध्ये, म्हणजे लगेच जेणेकरून व्हिडिओ टाकायला बरं पडावं. हे आता सुलतान हरण्या आणि सांगोल्याची गाडी गेली, सांगोला राजा, ही सुलतान आणि नाग्याची गाडी गेली. आता रमेश नानांचा राम्या उजवीचा आणि डावीच सर्किट पाहिजे गेला. हे आता इचलकरंजी चिमण्या गेला. हे आता गिरडीची गाडी गेली, बच्चा आणि हरण्याची गाडीत विजू खांडेकर आहेत. गिरडी बच्चा आणि गिरडी हरण्या. त्याच्या पुढं आता इचलकरंजी चिमण्या आणि वरंगेपाडे हरण्या आहे. तर मालकांची नावं तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, आपल्याला लवकर लक्षात आलं नाही, कारण आपण विषय काय झाला, पट्ट्यावर जरा गोंधळ उठला, त्यामुळं आपल्याला बैलांच्याकडे जायला मिळालं नाही. परत ना पट्ट्याचं लोकेशन हलवलं, त्यामुळे आपल्याला बैलांच्याकडे जायला मिळालं नव्हतं. हे आता घेरडी बच्चा आणि घेरडी हरण्याची गाडी पाहिल्या, त्याच्या पुढे इचलकरंजी चिमण्याची गाडी पाहिली आणि वरंगी पाडीचा हरण्या पळाला आहे. त्याच्या पुढे आता रमेश नानांची घरची जोडणा पाहिल्या, राम्या आणि हे आहे सर्किट पाहिजे आहे, शानरुबाई आहे. त्याच्या पुढेच आता गाडी पाहिल्या ती नाग्या आणि सुलतानची गाडी पाहिल्या. उजवी जाय ते रमेश नाना यांचा सुलतान आणि डावी जाय ते उमेदा पळशी यांचा सरपंच नाग्या, रावदादा गाडीत आहे. त्या पुढे जाता सांगोल राजा पाहिलाय, रावसाहेब दादांचा, रावसाहेब मेटकरी दादांचा सांगोल राजा उजवीचा आणि डावीचा आहे तो संदीप दादांचा हरण्या पाहिलाय. तर त्यामध्ये गाडीवान आहेत तुकाराम हुलगे आणि मागं आहेत संदीप झिंजे. तर हे आता फायनल जवळ आले बघा, बघूया आता निकाल काय काय होते. तर तुम्हाला आवर्जून निकाल पण सांगतो. तर हे आता घरच्या गाडीतच फाईट लागल्या सुलतानच्या आणि राम्याच्या गाडीमध्ये.
तर आता ही गाडी आली बघा पुढं, राम्याची गाडी पुढं आली. शानूबाई लागल्यास प्रयत्न करला, पण आता पुढं पब्लिक पण दाट येते, भरपूर पब्लिक होतं तरी पण. हे आता आली बघा गाडी हरण्या आणि सांगोला राजाची. तिकडं आता दोनला आहे ती रमेश नानांचं राम्या आणि सर्किट बाईच्या घरची जोडणं आहे. तर ती गाडी आता किती होत्या बघूया आणि सुलतानची गाडी पुढं मागं होत्या का बघूया आपण आता व्हिडिओमध्ये. तर आता फायनल रेस पण आल्या जवळच. तर आता माणसं लागल्यात बुजवायला. तर एकला हाय असा आता सांगोल राजाने हरण्या झाला, दोनला आता राम्या आणि सर्किट पाहिजे झाली, तीनला आता ह्यो सुलतान झाला बघा. सुलतान आणि उमेश दादा यांचा नाग्या झाला. असा ह्यो निकाल होता. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल, आभार आहे मनापासून.